नमस्कार. आज आपण 2026-27च्या केंद्रीय अर्थसंकल्पाचं विश्लेषण करणार आहोत, पण एका जरा वेगळ्या दृष्टिकोनातून. म्हणजे याला केवळ आकड्यांचा खेळ न मानता विकसित भारताच्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी सरकारने आखलेला एक नकाशा म्हणून बघूया.
खूप छान कल्पना आहे ही. कारण अर्थसंकल्प हा केवळ आकड्यांचा दस्तावेज नसतो, तो देशाच्या महत्वाकांक्षांचा आरसा असतो.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे यावेळच्या आरशात विकसित भारताचं चित्र अगदी स्पष्ट दिसते. सरकारने या प्रवासासाठी तीन मुख्य कर्तव्य किंवा जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत, ज्या या संपूर्ण नकाशाची दिशा ठरवतात.
हो, आणि सुरुवातीलाच काही आकर्षक शब्दप्रयोग आहेत. Action over ambivalence, reform over rhetoric.
आणि पीपल ओव्हर पॉप्युलिझम.
हो, म्हणजे संदिग्धतेऐवजी कृती, घोषणाबाजीऐवजी सुधारणा.
आणि लोकप्रियतेऐवजी लोकांचे हित.
हे ऐकायला तर छान वाटतं, पण या तीन कर्तव्यांमध्ये याचा अर्थ नेमका कसा उतरवलाय?
याचा अर्थ असा आहे की सरकारने स्पष्ट धोरणात्मक निर्णय घेण्यावर भर दिला आहे. पहिलं कर्तव्य आहे अर्थव्यवस्थेची उत्पादकता आणि स्पर्धात्मकता वाढवणं. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर देशाचं आर्थिक इंजिन अधिक वेगाने चालवणं.
जास्त कार्यक्षमतेने.
अगदी. दुसरं कर्तव्य आहे लोकांच्या आकांक्षा पूर्ण करणं. म्हणजे या विकासाच्या प्रवासात प्रत्येक नागरिकाला केवळ प्रवासी न ठेवता
त्याला भागीदार बनवणं.
बरोबर.
आणि तिसरं कर्तव्य अर्थातच सबका साथ.
सबका साथ, सबका विकास. विकासाची फळं प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक प्रदेशापर्यंत पोचवणं.
बरोबर. पण या सगळ्या मोठ्या ध्येयांना आकड्यांचा आधार कसा दिलाय? कारण शेवटी गाडी चालवण्यासाठी इंधन तर लागतंच.
अगदी योग्य मुद्दा. इथेच आर्थिक शिस्त महत्वाची ठरते. सरकारने वित्तीय तूट जीडीपीच्या 4.3 टक्क्यांपर्यंत मर्यादित ठेवण्याचा अंदाज वर्तवला आहे.
4.3%.
हो, आणि एकूण खर्चाचा आकडा आहे 53.5 लाख कोटी रुपये.
हा, आता हा आकडा इतका मोठा आहे की तो.
हो, हे आकडे नेहमीच माझ्या डोक्यावरून जातात. सरकारने गेल्या वर्षीच्या तुलनेत आपल्या खर्चात वाढ केली आहे. याचा अर्थ अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी सरकार स्वतः जास्त गुंतवणूक करायला तयार आहे. पण त्याचवेळी चादर पाहून पाय पसरले आहेत, त्यामुळे आर्थिक शिस्त बिघडणार नाही याचीही काळजी घेतलेली दिसते.
ठीक आहे, तर नकाशाची दिशा आणि इंधनाची तरतूद स्पष्ट झाली. आता या नकाशावरच्या सर्वात महत्त्वाच्या दोन मार्गांबद्दल बोलूया. एक म्हणजे उत्पादन क्षेत्र म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आणि दुसरं सेवा क्षेत्र, सर्व्हिसेस. उत्पादन क्षेत्रात कोणती मोठी वळणं दिसतायत?
इथे भविष्याभिमुख आणि धोरणात्मक क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केलंय. पहिली आणि सर्वात मोठी घोषणा आहे बायोफार्मा शक्ती. यासाठी पुढच्या 5 वर्षात 10,000 कोटी रुपयांची तरतूद आहे.
10,000 कोटी?
हो, पण ही घोषणा फक्त आकड्यांपुरती मर्यादित नाहीये. यामागे एक मोठा धोरणात्मक बदल दिसतोय.
तर बदल नेमका काय आहे?
हे बघा, अनेक दशक भारत जगाची फार्मसी म्हणून ओळखला गेला.
पण प्रामुख्याने स्वस्त जेनेरिक औषधं बनवण्यासाठी.
हो.
बायोफार्मा शक्ती योजना म्हणजे आता केवळ औषधं बनवणारा देश न राहता नवीन औषधांवर संशोधन आणि विकास करणारा, नवनवीन शोध लावणारा देश बनण्याची महत्वाकांक्षा आहे.
अरे वा!
म्हणजे it's a shift from being a manufacturer to an innovator.
अगदी.
आणि यासाठी नवीन नायपर म्हणजे NIPER सारख्या उच्च शिक्षण संस्था आणि 1000पेक्षा जास्त इंडिया क्लिनिकल ट्रायल्स स्थळांचं जाळं तयार केलं जाणार आहे.
म्हणजे आपण आता फक्त कॉपी करणार नाही, तर स्वतः नवीन गोष्टी तयार करणार.
याच धर्तीवर भारत सेमीकंडक्टर मिशन 2.0 पण आहे. याचा अर्थ आता फक्त चिप्स बनवण्यापलीकडे विचार सुरू झाला आहे का?
अगदी बरोबर. पहिलं मिशन होतं भारतात चिप्स बनवण्याचे कारखाने आणणं. पण आता सरकारला जाणवलंय की फक्त कारखाना असून भागत नाही. चिप्स डिझाईन करण्यापासून ते तयार करण्यासाठी लागणारे कुशल अभियंते आणि संपूर्ण पुरवठा साखळी, म्हणजे एंड टू एंड.
हो, ती मजबूत करण्यावर आता भर दिला जाईल. म्हणजे आपण स्वतःची बौद्धिक संपदा, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी तयार करू.
पण यासाठी लागणारे अत्यंत कुशल लोक आपल्याकडे आहेत का, हा एक मोठा प्रश्न आहे.
तोच तर सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणूनच या मिशनमध्ये मनुष्यबळ विकासावर विशेष भर देण्यात आला आहे. तिसरी एक अत्यंत रंजक गोष्ट आहे.
कोणती?
Rare earth corridor.
हे नावच एखाद्या सायफाय सिनेमासारखं वाटतंय, पण याचा नेमका अर्थ काय?
रेअर अर्थ म्हणजे काही सामान्य खनिजे नाहीत. तुमच्या स्मार्टफोनच्या स्क्रीनपासून ते इलेक्ट्रिक गाड्यांच्या बॅटरींपर्यंत आणि संरक्षण उपकरणांपर्यंत प्रत्येक आधुनिक तंत्रज्ञानात हे दुर्मिळ खनिजे लागतात. आजवर आपण यासाठी जवळपास पूर्णपणे चीनसारख्या देशांवर अवलंबून होतो.
अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची अभांगिकायत होती.
बरोबर. हा कॉरिडॉर म्हणजे या खनिजांसाठी भारताची स्वतःची सुरक्षित पुरवठा साखळी निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. ओडिशा, केरळ, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये यांचं खाणकाम आणि प्रक्रिया केली जाईल.
म्हणजे ही केवळ आर्थिक नाही, तर एक मोठी सामरिक खेळी आहे. आता उत्पादन क्षेत्राकडे, सेवा क्षेत्राकडे वळूया. इथे मला ऑरेंज Economy हा शब्द खूपच आकर्षक वाटला.
हो, आणि हा या अर्थसंकल्पातला एक अतिशय भविष्याभिमुख विचार आहे. ऑरेंज Economy म्हणजे सर्जनशील अर्थव्यवस्था. ॲनिमेशन, व्हिज्युअल इफेक्ट्स, गेमिंग आणि कॉमिक्स.
AVGC.
हो, AVGC. या अंतर्गत 15,000 शाळा आणि 500 महाविद्यालयांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब उभारल्या जाणार आहेत.
म्हणजे 10वी 12वी झालेला मुलगा किंवा मुलगी थेट गेमिंग किंवा ॲनिमेशन इंडस्ट्रीसाठी आवश्यक कौशल्य शाळेतच शिकू शकेल.
यासोबतच वैद्यकीय पर्यटनाला चालना देण्यासाठी पाच प्रादेशिक वैद्यकीय हब.
Medical tourism.
हो, आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी 20 पर्यटन स्थळांवर 10,000 गाईड्सना प्रशिक्षण देण्याची योजना आहे.
पण या क्षेत्रांना चालना देण्यासाठी काही कर सवलती किंवा नियम सोपे केले आहेत का? कारण नवीन उद्योग उभे करायचे म्हणजे नियमांचा डोंगर पार करावा लागतो.
निश्चितच. IT सेवा क्षेत्रासाठी एक मोठा बदल आहे. सेफ हार्बरची मर्यादा 300 कोटींवरून थेट 2000 कोटींपर्यंत वाढवली आहे.
सेफ हार्बर हे नेमकं काय आहे?
समजा एका मोठ्या आंतरराष्ट्रीय IT कंपनीची भारतात एक शाखा आहे. ती भारतात किती नफा दाखवते आणि त्यावर किती कर भरते हे ठरवण्याचे नियम खूप गुंतागुंतीचे असतात.
हो.
सेफ हार्बर म्हणजे सरकारने ठरवून दिलेली एक सुरक्षित नफ्याची टक्केवारी. जर कंपनी तेवढा नफा दाखवून कर भरत असेल, तर आयकर विभाग त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावत नाही. ही मर्यादा वाढवल्यामुळे आता मोठ्या कंपन्यांना भारतात व्यवहार करणं आणि करांचे नियोजन करणं खूप सोपं होईल.
छान. म्हणजे आपण एकीकडे हायटेक उद्योग उभारत आहोत, पण हे उद्योग आणि शहरं एकमेकांना जोडण्यासाठी
हो, कच्चा माल पोहोचवण्यासाठी आणि तयार माल बाजारपेठेत नेण्यासाठी मजबूत पायाभूत सुविधांची गरज आहे.
त्याबद्दल काय विचार आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला. म्हणूनच सरकारने सार्वजनिक भांडवली खर्चाचा आकडा तब्बल 12.2 लाख कोटी रुपयांवर नेला आहे.
12 लाख कोटींपेक्षा जास्त.
हो, यात सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्प आहे ग्रोथ कनेक्टर्स. या अंतर्गत मुंबई पुणे, पुणे हैदराबाद, दिल्ली वाराणसी अशा शहरांमध्ये 7 हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉर उभारले जातील.
कल्पना करा, या शहरांमधला प्रवासाचा वेळ अर्ध्याहून कमी होईल.
अगदी, दळणवळणाचा चेहरामोहराच बदलून जाईल. यासोबतच जलमार्गांवरही भर दिलेला दिसतोय.
जलमार्ग?
हो, 20 नवीन राष्ट्रीय जलमार्ग कार्यान्वित केले जाणार आहेत. याचा उद्देश आहे खनिज आणि औद्योगिक केंद्रांना थेट बंदरांशी जोडणं. रेल्वे आणि रस्त्यांच्या तुलनेत जलमार्गाने होणारी मालवाहतूक खूप स्वस्त असते.
आणि पर्यावरणपूरक सुद्धा.
बरोबर.
एकीकडे हाय स्पीड रेल्वे आणि मोठ्या बंदरांसारखे प्रकल्प शहरी विकासाला गती देतील, पण भारताचा आत्मा तर गावांमध्ये आणि शेतीत आहे. या मोठ्या पायाभूत सुविधांच्या जाळ्याचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या अर्थसंकल्पात काही वेगळा विचार केलेला दिसतोय का?
हो, आणि इथे पारंपरिक विचारांच्या पलीकडे जाऊन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर आहे. भारत विस्तार म्हणजे भारत विस्तार नावाचं एक बहुभाषिक कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित साधन शेतकऱ्यांसाठी आणलं जाणार आहे.
AI based tool.
हो, हे साधन शेतकऱ्यांना आधुनिक शेती पद्धती, हवामानाचा अंदाज आणि बाजारभाव याबद्दल त्यांच्या स्वतःच्या भाषेत माहिती देईल. यासोबतच चंदन, काजू, कोको, नारळ यांसारख्या जास्त उत्पन्न देणाऱ्या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष कार्यक्रम आहेत.
अच्छा, म्हणजे डायव्हर्सिफिकेशनवर जोर आहे.
अगदी. आणि पशुसंवर्धन क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी पशुवैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय उघडायला कर्ज संलग्न अनुदान दिलं जाणार आहे.
ठीक आहे. म्हणजे आपण विकासाच्या नकाशावरचे मोठे रस्ते, नवीन उद्योग आणि शेतीसाठीच्या योजना पाहिल्या.
आता या प्रवासातल्या सामान्य प्रवाशाबद्दल बोलूया, म्हणजे सामान्य करदाता आणि छोटा व्यावसायिक. त्यांच्यासाठी जीवन सुलभता वाढवण्यासाठी काय तरतुदी आहेत?
इथे काही खूप मोठ्या आणि थेट परिणाम करणाऱ्या घोषणा आहेत. सर्वात मोठी घोषणा म्हणजे एप्रिल 2026 पासून एक नवीन आणि अधिक सोपा प्राप्तिकर कायदा लागू होईल.
नवीन कर कायदा, ही बातमी निश्चितच मोठी आहे. पण अनेकदा नवीन कायदे सोपे होतील असं म्हटलं जातं, पण प्रत्यक्षात ते अधिक गुंतागुंतीचे होतात. हे सोपे स्वरूप नेमकं कसं असेल, याबद्दल काही अधिक माहिती आहे का?
सध्या तरी याबद्दल जास्त तपशील दिलेला नाहीये, पण सरकारचा उद्देश प्रक्रिया सुलभ करणे, कागदपत्रे कमी करणे हा असेल अशी अपेक्षा आहे. दुसरी एक मोठी घोषणा आहे जी अनेकांना आवडेल.
कोणती?
परदेशातील टूर पॅकेजवरील TCS, म्हणजे स्रोतावर कर संकलनाचा दर.
हो, तो खूप वाढला होता.
तो 20 टक्क्यावरून थेट 2 टक्क्यापर्यंत कमी केलाय.
थांबा, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आता बँकॉक किंवा दुबईला फिरायला जाण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना प्रचंड दिलासा मिळालाय. 20% टॅक्समुळे अनेकांनी आपले प्लॅन पुढे ढकलले होते.
अगदी. या एका बदलाचा पर्यटन क्षेत्रावर आणि सामान्य माणसाच्या बजेटवर खूप मोठा परिणाम होईल. आणि याचबरोबर लहान करदात्यांना त्यांच्या परदेशी मालमत्तेची घोषणा करण्यासाठी एकदाच 6 महिन्यांची विशेष संधी दिली जाईल.
म्हणजे आपलं रेकॉर्ड क्लिअर करण्यासाठी.
बरोबर.
आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी, म्हणजे MSMEसाठी काही विशेष आहे का? कारण त्यांना तर आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातं.
हो, त्यांना चॅम्पियन SME बनवण्याचं उद्दिष्ट आहे. यासाठी 10,000 कोटी रुपयांचा एक समर्पित SME growth fund सुरू केला आहे, जो वाढण्याची क्षमता असलेल्या छोट्या कंपन्यांना भांडवल पुरवेल.
चॅम्पियन SME हे उद्दिष्ट ऐकायला खूप छान वाटतं, पण आपण नेहमीच ऐकतो की त्यांच्यासाठी सर्वात मोठी अडचण भांडवलाची नाही, तर लालफितीच्या कारभाराची असते.
Compliance and red tape.
हो, त्याबद्दल काही आहे का?
तुम्ही बरोबर मुद्दा मांडला आणि म्हणूनच लहान शहरांमध्ये त्यांना नियमांचं पालन करण्यात मदत करण्यासाठी व्यावसायिक संस्थांमार्फत कॉर्पोरेट मित्र विकसित केले जातील.
कॉर्पोरेट मित्र.
हो, हे मित्र त्यांना सरकारी नियम आणि कायदेकानून सांभाळायला परवडणाऱ्या दरात मदत करतील.
ही एक चांगली कल्पना वाटते. आणि निर्यातीबद्दल काय?
ई कॉमर्सद्वारे निर्यात करणाऱ्या छोट्या उद्योगांसाठी एक क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. कुरिअरद्वारे होणाऱ्या निर्यातीवरील 10 लाख रुपयांची मूल्यमर्यादा काढून टाकली आहे.
म्हणजे छोट्या उद्योजकांसाठी ग्लोबल होण्याचा हा थेट दरवाजा उघडला आहे.
अगदी.
तर एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे विकसित भारताच्या ध्येयाचा एक दीर्घकालीन आणि महत्वाकांक्षी नकाशा दिसतोय. उत्पादन आणि सेवा यांसारख्या भविष्याभिमुख क्षेत्रांवर मोठी गुंतवणूक आहे आणि त्याचवेळी करप्रणाली सोपी करून सामान्य माणसाला दिलासा देण्याचाही प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. या अर्थसंकल्पाने एक विस्तृत आराखडा मांडला आहे. यात आर्थिक विकासाला गती देण्यापासून ते सामान्य माणसाच्या आयुष्यात सुलभता आणण्यापर्यंत अनेक गोष्टींचा समावेश आहे. कागदावर हा नकाशा खूपच